कपिल मुनी हे भारतातील एक थोर ऋषी होते. त्यांना ज्ञानाचे मूळ मानले जाते. त्यांनी संख्यादर्शन नावाचे एक तत्वज्ञान सांगितले, ज्यात जीवन, आत्मा आणि जग कसे जगायचे हे समजावून सांगितले आहे. कपिल मुनी हे खूप शांत, गोंधळ न माजवणारे आणि सतत ध्यानात मग्न असलेले संत होते. त्यांनी लोकांना साधं, शुद्ध आणि मनशांतीचं जीवन जगायला शिकवलं. कपिल मुनींचा एक प्रसिद्ध प्रसंग रामायणात येतो. राजा सगराने एक यज्ञ सुरू केले होते आणि त्याचा घोडा हरवल्यामुळे त्याने साठ हजार पुत्र त्याला शोधायला निघाले. त्या घोड्याचा मागोवा घेत ते कपिल मुनींच्या आश्रमाजवळ पोहोचले. तेव्हा कपिल मुनी ध्यानात होते आणि त्यांनी काहीही बोलण्याआधीच त्या मुलांनी त्यांच्यावर आरोप केले. त्यामुळे कपिल मुनींना राग आला आणि त्यांनी आपली नजर वापरून त्या सगळ्या मुलांना भस्म केले. ही कथा कपिल मुनींच्या तेजस्वी तपश्चर्याचं उदाहरण आहे. कपिल मुनींनी जगाला सांगितलं की सुख आणि दुःख या दोन्ही गोष्टी मनावर अवलंबून असतात. मन शांत असेल तर जीवनही शांत राहतं. त्यांनी शरीरापेक्षा आत्म्याला महत्त्व दिलं आणि त्यांनी सांगितलं की आपल्याला बाह्य गोष्टींमध्ये नव्हे तर आत्मिक विचारांत समाधान शोधायला हवं. त्यांनी इतर ऋषीप्रमाणेच ज्ञानाचा उपयोग लोकांच्या कल्याणासाठी केला. कपिल मुनींचा आश्रम पश्चिम बंगालमध्ये गंगेसाठी प्रसिद्ध असलेले ठिकाण आहे. तिथे आजही अनेक लोक दर्शनासाठी येतात आणि त्यांचं स्मरण करतात. कपिल मुनी हे एक केवळ संत नव्हते तर एक विचारवंत होते. त्यांनी सांगितलेले मार्ग आजही अनेक लोक पाळतात. कपिल मुनींचं जीवन म्हणजे संयम, शुद्ध विचार आणि आत्मज्ञानाचं प्रतीक आहे. त्यांनी जगायला शिकवलं की सुख म्हणजे बाहेर शोधण्याची गोष्ट नाही, तर आपल्या मनात शोधण्याची गोष्ट आहे. त्यांचे विचार आजही आपल्याला योग्य मार्गदर्शन दाखवतात. धन्यवाद. माहिती आवडल्यास फॉलो, लाईक, शेअर करा आणि अशाच माहितीसाठी पाहत रहा आपले आध्यात्मिक विश्व.